कोपरगाव तालुक्यात पुन्हा एकदा बिबट्याचा रक्तरंजित हल्ला. आज येसगाव शिवारात शांताबाई निकोले यांचा बिबट्याच्या प्राणघातक हल्ल्यात मृत्यू झाल्याने या घटनेने संपूर्ण परिसरात भीतीचं सावट पसरलं आहे. शिंगणापूर, टाकणीफाटा आणि कोपरगाव परिसरामध्ये गेल्या काही दिवसांपासून बिबट्याच्या हल्ल्याच्या घटना सतत वाढत आहेत. आतापर्यंत 4 ते 5 घटना घडूनही वनविभागाकडून कोणतीही ठोस कारवाई नसल्याचा नागरिकांचा आरोप आहे. या वारंवार होत असलेल्या घटनांवर वनविभाग काय पावलं उचलतं याकडे कोपरगाव तालुक्यातील नागरिकांची नजर आहे. दरम्यान सकाळपासून नागरिकांनी या ठिकाणी मोठ्या स्वरूपात रास्ता रोको आंदोलन केले होते. यामुळे अहिल्यानगरकडे जाणाऱ्या वाहनांची चांगलीच तारांबळ उडाली. प्रसंगी येवला ते वैजापूर असा मार्ग काढत प्रवाशांनी अहिल्यानगर गाठले. परंतु तालुक्यात अजून किती बळी जाणार अशी चर्चा परिसरात ग्रामस्थ करत होते व याचा तीव्र निषेध करताना दिसले. News bureau, Kopargaon.
आपण पाहत आहात सत्य, वेग, विश्वासाचं नवं केंद्र, INDIA NEWS 24 TASS.